भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. अंबड तालुक्यात बिबट्यांच्या अफवांनी खळबळ. सत्य जाणून घेण्यासाठी भारतीय लोकशाही न्यूजची तहसीलदारांकडे धाव. अंबड तालुक्यातील काही परिसरात बिबट्या फिरत असल्याच्या अफवा पसरत असून त्यामुळे नागरिकांमध्ये दहशत व संभ्रम निर्माण झाला आहे. या अफवांमध्ये कितपत तथ्य आहे हे जाणून घेण्यासाठी भारतीय लोकशाही न्यूजचे कार्यकारी संपादक आकाश जळके यांनी थेट तहसीलदार विजय चव्हाण यांच्याशी संपर्क साधून माहिती घेतली. तहसीलदारांनी स्पष्ट करताना सांगितले की सध्यापर्यंत बिबट्याच्या उपस्थितीची अधिकृत पुष्टी झालेली नाही, म्हणून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवावा. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करताना सांगितले की कोणतेही संशयास्पद हालचाल, पाऊलखुणा किंवा प्राण्यांचे ठसे आढळल्यास वनविभाग किंवा तहसील कार्यालयाशी त्वरित संपर्क साधावा. तसेच मुलं व पशुधन बाहेर सोडताना काळजी घ्यावी आणि केवळ प्रशासनामार्फत देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. अंबड तालुक्यामध्ये सुखापरी मंडळ आणि परिसरामध्ये मागील काही दिवसापासून बिबट्या आल्याबाबतची वेगवेगळ्या गावकऱ्याकडून मेसेजेस आलेले होते. त्या अनुषंगाने आम्ही खात्री करण्यासाठी वनविभागाला सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. वनविभागामार्फत त्या परिसरामध्ये पिंजरा लावलेला आहे आणि रात्री आणि वेगवेगळ्या वेळी या परिसरामध्ये गस्त घालण्याचं काम वनविभागामार्फत करण्यात येत आहे. मागच्या 2 दिवसापूर्वी 2 ते 3 व्हिडिओ सोशल माध्यमावर प्रसिद्ध करण्यात येऊन परिसरामध्ये बिबट्या असून त्याचे फेक व्हिडिओज या ठिकाणी काही लोकांनी टाकलेला आहे. कृपया करून या सर्व व्हिडिओंची आम्ही खात्री केली असता सदरील व्हिडिओज हे फेक आहेत. त्या व्हिडिओवरती कोणीही विश्वास ठेवू नये. त्याचबरोबर ते एक बिबट्याचा बछडा किंवा पिल्लू जो आहे ते त्याचासुद्धा व्हिडिओ पाठवलेला आहे. त्याचीसुद्धा वन विभागामार्फत खात्री करण्यात आलेली आहे. तर ते रानमांजराचं पिल्लू आहे, ते बिबट्याचं पिल्लू नाही अशी खात्रीशीर माहिती वनविभागामार्फत देण्यात आलेली आहे. एकदा एका परिसरामध्ये बिबट्या जो एका रात्रीमध्ये 7 ते 10 किलोमीटर आपल्या शिकाराच्या शोधामध्ये फिरत असतो. विशेषतः तो रात्रीच्या वेळेसच फिरत असतो. त्यामुळं शेतकरी बांधवांनी स्वतःची काळजी घ्यायची आहे. शेतकामासाठी आपण जात असाल तर एकटा दुकटा न जाता सोबत काही व्यक्ती घेऊन सोबत जायचं आहे. बिबट्या जनरली त्यांना धोका जोपर्यंत पोहोचत आहे अशी खात्री होत नाही तोपर्यंत कोणत्याही सजीवावर तो हल्ला करत नाही. त्यामुळे आपण काळजी घ्यायची आहे. सोबत आपल्यासोबत काठी वगैरे ठेवायची आहे. कृपया करून आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये अफवा ज्या असतात त्या अफवांवरती आपण विश्वास ठेवू नये. विशेषतः सध्या ऊसतोडीचं सीझन आहे. ऊसतोडीच्या सीझनाच्या वेळेस सर्व शेतमजूर यांनीसुद्धा आपण काळजी घ्यायची आहे.
विशेषतः सदर प्रकरणामध्ये आपण एकटे दुकटे कुठेही फिरायचं नाही आणि विशेष म्हणजे आपण कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही. आताच नुकत्याच सुतगिरणीच्या जवळ बिबट्या असल्याबाबतची काही लोकांनी या ठिकाणी फोटोज पाठवलेले आहेत. त्या अनुषंगानं आम्ही वनविभागाला पाठवलेलं आहे. अर्ध्या अर्ध्या तासापर्यंत आपल्याला खात्रीशीर न्यूज येणार आहे आणि सदर प्रकरणी काही बातमी मधलं जे काही तथ्य आहे आपल्यापर्यंत येणार आहे. त्यामुळे कुठलीही जोपर्यंत खात्रीशीर न्यूज मिळत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावरती विश्वास ठेवू नये. धन्यवाद.